आता तुम्हाला घेलं मी, बाय बोलू नका, परत म्हणतात मला कशाला घेतलं व्हिडिओ.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी आलेले आहे आमच्या गावाकडे आणि हे आहे आमच्या गावातलं मंदिर. तर मी आज का बरं आली असेल तर आज आहे आमच्या चुलत सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं, म्हणून आज आम्ही आलो होतो गावाकडे. आणि इथं ह्या मंदिरामध्येच त्यांच्यासाठी ते वर्षश्राद्धाचा जो काय असतो भजन कीर्तनाचा कार्यक्रम, तर तो इथंच होता. तर तो सगळा झालेला आहे आणि मी आलेले आहे आता मंदिरामध्ये आणि आता दर्शन घेते. तर हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर हा एक छोटासा गाभारा आहे, पण बाहेर खूप मोठा हॉल आहे. तर तिथंच सगळेजण बसले होते आणि कीर्तन वगैरे तिथं सगळं कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर चला आता मी दर्शन घेते आणि बाकीचं काही जेवणा वगैरेचा आता तिथला काही व्हिडिओ काढत बसले नाही मी, की जे की योग्य पण नाही वाटणार म्हणून की मी घेतला नाही तो बाकीचं सगळं. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. छानपैकी अशी आपल्या देवापासून सुरुवात झालेली आहे व्हिडिओला आणि आता अजून आणखीन पण पुढे खूप छान असणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, आज तर खरं म्हणजे मी व्हिडिओ म्हणजे व्लॉगला स्टार्टच केलं नव्हतं, पण म्हटलं की चला आता मंदिरात आलोय, तर हे म्हटले की व्हिडिओ काढ मंदिराचा, म्हणून मी व्हिडिओला स्टार्ट केली. आणि आज आहे ना खूप असं सुंदर व्लॉग झालेला आहे, खरं तर मला खूप आवडला. नेहमीच मला काहीतरी वेगळं व्लॉग असं दा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची अशी माझी इच्छा असते. मला नेहमी नेहमी तेच तेच दाखवायला आवडत नाही घरातलं.
आता तुम्हाला घेलं मी, बाय बोलू नका, परत म्हणतात मला कशाला घेतलं व्हिडिओ.
गबरे.
आवाज येतोय तुमचा सगळा त्याच्यामध्ये.
पागल झाला का?
तर बघा, आता हे जे काही दिसत आहे तर आम्ही आलेलो आहोत सिद्धटेकच्या गणपती बाप्पाला. तर सिद्धटेकचा गणपती हा अष्टविनायकांपैकीच एक गणपती आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. आणि तो आमच्या गावातच आहे, म्हणजे आमच्या गावापासून जवळच आहे. तर हे आहे ते मंदिर. आणि आज आम्ही तर बॅक साईडने आलो होतो मंदिरात, कारण की पुढं गाडी लावायला जागा नव्हती त्यामुळं.
तर बघा आता आज आम्ही लाईनमध्ये थांबलेलो आहो आहोत. नेहमी येतो तर डायरेक्टली आतमध्ये जातो, अजिबात गर्दी नसते. खूप जे अष्टविनायकांपैकी गण हाच आमचा एक गावातला सिद्धटेकचा गणपती आहे, जिथं की ज्या मंदिरात अजिबात गर्दी नसते. पण आज इथं थोडीशी गर्दी आहे. आता श्रावण महिना आहे त्यामुळं कदाचित असावी इतकी गर्दी, नाही तर इतर वेळेस तर अजिबातच गर्दी नसती. पण दर्शनाला जास्त वेळ काही लागला नाही, एक पाच मिनटं लागले असतील. तर चला आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आत्ता आम्ही चाललेलो आहो आहे माझ्या घरी गावाकडच्या, जिथं की माझे सासू सासरे राहतात. आणि जी की आत्ता अगोदर आधी बघितलं तर ती होती आमच्या गावाकडली भीमा नदी. आणि हा रस्ता बघा किती सुंदर आणि एकदम मस्त आहे आमच्या गावाकडचा. खूप छान वाटतं या रस्त्यावरून जाताना. आणि गावाकडे आता तुम्हाला आज छान असा माझ्या गावाकडचा ब्लॉग बघायला मिळणार आहे.
मिरच्या तोडायला.
बिझनेस करताय तुम्ही?
आ
चार चार बिझनेस करताय की तुम्ही?
काय करतोय चार बिझनेस?
ब्युटी पार्लर झालं आणि तसलं इनायचं काय झालं.
ते विणायचं बिनायचं कोण नाही घेत. एवढं बिझनेस चालू असतं तर काय खरं नव्हतं मग माझं. बस झालं. बघा मिरच्या तोडता तोडता पाऊस आलाय आणि मी आले पळून पावसातून.
म्हातारी शिव्या घालीन. म्हातारी शिव्या घालीन तुला.
मिरच्या ह्या अर्धा किलो तरी असतील, ह्या असतील. इथं तोडलेत भोपळे, इथं हाय दोडका
मिरची देवा.
त्याच्यावर आहे मुंगळा.
नको. कधी तोडायची आणि कधी काय.
आणि ही आहे आमची कांद्याची वखार.
मला म्हणले तोडून ठेवलंय सगळं काल. मला म्हणले तोडून ठेवलंय काल.
गरिबाची कांद्याची वखार अशीच असते. मोठे शेतकरी जरा अजून.
कंच काय हो कंच.
आणि हा बघा आमच्या गावाकडला रानातला परिसर किती छान आणि सुंदर दिसतोय. हिरवा हिरवा गार झालेला आहे पूर्ण परिसर. तर हे आहे आमच्या दारातलं जास्वंदाचे झाड आणि पूर्ण कळ्यांनी भरलेलं आहे ते. तर खूप असं फुलांनी भरलेलं झाड पाहिलं ना तर खूप मन प्रसन्न होऊन जातं. आणि हा सगळा हिरवा झालेला निसर्ग पाहून तर अजूनच सुंदर वाटतं. पावसाळ्यात खूप छान वाटतं गावाकडं, सगळं हिरवं हिरवं झालेलं असतं ना त्यामुळे. तर गावाकडं आली आहे तर रिकाम्या हाताने तर जाणार नाही मी. सासूबाई खूप सारं वा काय म्हणतात ना तो वानवळा म्हणा किंवा जे काही असतं ते गावाकडचा भाजीपाला, तर ते खूप सारा देतात आम्हाला आणि गाडीची डिक्की फुल होऊन जाते. तर इथं बघतायच तुम्ही की भोपळे म्हणू नका, कणसं, दोडके, आता हे नारळ आहेत ते पण आमच्या झाडाचे आहेत, मिरच्या आम्ही तोडून आणलेल्या आहेत. तर हे सगळं मी घेऊन चाललेले आहे गा घरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायलासुद्धा अजिबात विसरू नका आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये परत एकदा, तोपर्यंत बाय.